शिवदादा उर्फ रुद्र, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बाबा लालचंद देसले, आजी कमलबाई देसले, मोठे पप्पा सोपान देसले, मोठी मम्मी नलिनी देसले, पप्पा समाधान देसले, मम्मी शालिनी देसले, दीदी डिंपल देसले, भाऊ चिरंतन देसले, समस्त देसले परिवार व THAM MAT MARATHI NEWS Network परिवार, धुळे, नाशिक, शहादा, रायगड. सुख, समृद्धी, समाधान, दीर्घायुष्य, आरोग्य तुला लाभो. वाढदिवसाच्या शिवदादा तुला हार्दिक शुभेच्छा. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. पत्रकार अभिजीत मोहिते यांच्या परिवाराला माजी समाज कल्याण अधिकारी विलास कर्डक यांनी पाच हजार रुपयांचा धनादेश दिला. स्वर्गीय पत्रकार अभिजीत मोहिते यांचं अल्प आजाराने निधन झालं. त्यामुळे पत्रकार संघात एक मोठी दरी निर्माण झाली. त्यामुळे अभिजीत मोहिते यांच्या परिवाराला माजी समाज कल्याण अधिकारी विलास अण्णा कर्डक यांच्यातर्फे पाच हजार रुपयांचा धनादेश देऊन मोहिते परिवाराला आर्थिक मदत करण्यात आली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.